नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आज मतदान चालू असताना राडा झाला असून शिवसेना एकनाथ शिंदे गटातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास कांदे, अपक्ष उमेदवार माजी खासदार समीर भुजबळ एकमेकांच्या अंगावर धावले असून दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. नांदगाव शहरामध्ये समीर भुजबळ एके ठिकाणी त्यांच्या खासगी वाहनातून पोहोचले, त्या ठिकाणी सुहास कांदे अगोदरपासूनच त्यांचे असंख्य समर्थकांसोबत घेऊन उभे होते. समीर भुजबळ वाहनातून उतरत असतानाच हे बघून सुहास कांदे यांनी त्यांच्या वाहनाकडे धावून गेले आणि समीर भुजबळ यांना काळ्या तुझा मर्डर फिक्स आहे असं पोलीस आर्मी मीडियासमोर सांगितलं. समीर भुजबळ यांनी सुहास कांदे यांना प्रतिउत्तरामध्ये फक्त हुसकाटून देताना सांगितलं की, ए चल सूट, मी तुझ्यासारखे छप्पन्न बघितले आहेत. सुहास कांदे यांना आणि समीर भुजबळ यांना पोलीस आडवे होते, त्यामुळे सुदैवानं त्या ठिकाणी पोलीस ताफा मोठ्या संख्येनं उपस्थित होता. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ मध्यस्थी घेऊन हा वाद जागेवरच मिटवला. नांदगाव मतदारसंघामध्ये अफवा आहे की नांदगाव इथं हाणामारी झाली, परंतु मात्र असं काहीच झालं नसून फक्त शाब्दिक चकमकीमधून सुहास कांदे आणि समीर भुजबळ यांना असं सांगितलं आहे, तुला जीवे ठार नक्कीच करणार आहे अशी धमकी दिली आहे. न्यूज टुडेसाठी प्रतिनिधी शब्बीर हुसेन शेख, मनमाड, नांदगाव.